Aawaz Maharashtracha.
रयत शिक्षण संस्थेच्या वाशी येथील कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजमध्ये दिनांक 13 ते 17 जानेवारी दरम्यान सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवात महाविद्यालयातील कला, विज्ञान, वाणिज्य व मॅनेजमेंट शाखेतील 17 विभागाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या महोत्सवाचे उद्घाटन महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर शुभदा नायक यांनी केले. सदर महोत्सवात कला शाखेतील इंग्रजी, अर्थशास्त्र, भूगोल व मानसशास्त्र अशा विविध विभागाने पोस्टर प्रदर्शन, वाढती महागाई व शेक्सपियर लिखित नाटकावर नाट्य सादरीकरण, खगोलशास्त्रीय व भौगोलिक उपकरणाचे प्रदर्शन, मेंदू आणि अध्ययन प्रक्रिया यांचा सहसंबंध दाखवणाऱ्या प्रतिकृती विद्यार्थ्यांनी स्वतः तयार करून सादर केल्या. कॉमर्स आणि मॅनेजमेंट विभागाने व्यापार व बँकिंग क्षेत्रावर आधारित प्रतिकृती सादर केल्या. तर गणित, रसायनशास्त्र, सूक्ष्मजीवशास्त्र, भौतिकशास्त्र या विभागाने गणितीय आकृतींचे प्रदर्शन, इलेक्ट्रिसिटी आधारित उपकरणे, रासायनिक उपकरणे व कार्य यावर आधारित पोस्टर प्रदर्शनाचे आयोजन केले. IT, computer science, food technology व बायोटेक्नॉलॉजी या विभागाने यांत्रिक उपकरणे व त्यावर आधारित विविध खेळांचे आयोजन केले. दिनांक 17 जानेवारी सांस्कृतिक विभागाच्या वतीने कलांजली पर्व तिसरे अंतर्गत नृत्य, नाट्य, गायन व रॅम्प वॉक अशा स्पर्धांचे आयोजन केले. सांस्कृतिक विभागाच्या कार्यक्रमाला कर्नाटकी शास्त्रीय गायिका दिव्या विमल विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. सांस्कृतिक विभागाकडून आयोजित केलेल्या स्पर्धेतील विजेत्यांना महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर शुभदा नायक व उपप्राचार्या डॉक्टर राजेश्री घोरपडे यांच्या हस्ते रोख बक्षीस व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सांस्कृतिक महोत्सव यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख डॉक्टर आबासाहेब सरवदे, विद्यार्थी काउन्सिल चेअरमन डॉक्टर प्रतिभा देवणे तसेच विविध विभागाचे प्रमुख व शिक्षक, शिक्षकेतर सेवकांनी विशेष प्रयत्न केले.
प्रोफेसर शुभदा नायक. हो, रयत शिक्षण संस्थेचं हे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज आहे, जे अधिकार प्रदत्त स्वायत्त महाविद्यालय आहे आणि आमच्या महाविद्यालयामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी 13 जानेवारीपासून 17 जानेवारीपर्यंत फेस्टिवल्स चालू आहेत. याचं विशेष म्हणजे टेक्निकल फेस्ट आहेत हे, त्यामुळे प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या आपल्या विषयाबद्दलची माहिती अनेकविध प्रकारांनी सगळ्या विद्यार्थ्यांसमोर मांडत असते. मग ते स्किट्स असतील, डान्स असतील, प्रदर्शन असतील, पोस्टर एक्झिबिशन्स असतील, क्विज कॉम्पिटिशन्स, गेम्स असतात, ते सगळे त्या सब्जेक्ट रिलेटेड असतात. एवढंच नाही तर इथं जे सजावट केलेली असते तीसुद्धा त्या विषयाला अनुसरूनच असते. जर तुम्ही पूर्ण कॅम्पसचा थोडासा राऊंड घेतला तर आपल्या लक्षात येईल की प्रत्येक डिपार्टमेंटची एक खासियत त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल.
नेमकं किती किती फेस्टिवलमध्ये काय काय सुविधा आहे, काय काय?
ह्या सगळ्या फेस्ट हे मुलांनी ऑर्गनाईज केलेले असतात. मुलं अतिशय उत्साहाने आणि हिरिरीने संपूर्ण तयारी करत असतात. जवळजवळ 8-15 दिवस याची तयारी असते आणि स्वतः कष्ट करून मुलं ही सगळी तयारी करतात, सजावट करतात, ते इव्हेंट्स बसवतात, कॉम्पिटिशन्स डिसाईड करतात. त्यामुळे मुलांना एक त्यांचं क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन ज्याला आपण म्हणतो ते मिळतं. स्वतः भाग घेऊन केल्यामुळे अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये हे सगळे टेक्निकल फेस्ट होत असतात आणि शिक्षकांचं मार्गदर्शन तर असतंच आणि महाविद्यालयाचे जे नियम आहेत त्या नियमाच्या आत राहूनच हा पूर्ण फेस्ट साजरा केला जातो.
फेस्टिवलसाठी काय ट्रॉफी वगैरे ठेवले मुलांसाठी काय?
त्यांचे डिपार्टमेंट लेवलला बक्षिसं असतात, ते डिपार्टमेंट लेवलला चाललेलं असतं त्यांचं.
नमस्कार, मी डॉक्टर सरवदे, या महाविद्यालयाचा मी सांस्कृतिक विभाग प्रमुख आहे. दरवर्षी आमच्या महाविद्यालयामध्ये सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलं जातं. या महोत्सवासाठी आमच्या कॉलेजमधली मुलं अतिशय आतुरतेनं वाट पाहत असतात, कारण जवळपास आमच्या महाविद्यालयाची 8000 इतकी स्ट्रेंथ आहे. वेगवेगळे विभाग आमच्या महाविद्यालयात कार्यरत आहेत. सगळे विभाग आम्ही एकत्र येऊन प्रत्येकाला वेगवेगळ्या डेट्स आम्ही देतो आणि त्या अनुषंगानं प्रत्येक डिपार्टमेंट आपल्या डिपार्टमेंटच्या रिलेटेड अनेक वेगवेगळे प्रदर्शन, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत असतं. त्यातून विद्यार्थ्यांच्या नव्या नव्या कल्पना एकमेकांना शेअर करता येतात, त्यातून विद्यार्थ्यांना नव्या चालना मिळतात आणि प्रत्येक डिपार्टमेंटचा एक लहेजा या वेगवेगळ्या प्रदर्शनातून, वेगवेगळ्या ड्रामातून आम्हाला पाहायला मिळतो. एक विद्यार्थ्याचा नवा जोश, नवा आवेश या उत्साहातून आपल्याला पाहायला मिळतो आणि सगळे विद्यार्थी आनंदाच्या बेहोशात असतात आणि हा उपक्रम साजरा करण्यासाठी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं हा सगळा उत्सव आम्ही साजरा करत असतो. दरवर्षी या उत्साहाचं एक वेगवेगळं नाविन्य असतं. प्रत्येक वर्षी प्रत्येक डिपार्टमेंट एक वेगवेगळी थीम घेऊन हा उत्सव साजरा करत असतं. तेव्हा या ठिकाणी अशा पद्धतीचा उत्सव हा रयत शिक्षण संस्थेमध्ये वेगवेगळ्या महाविद्यालयातही साजरा होत असतो, पण आमच्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज वाशी या ठिकाणी होणारा उत्साह, जो उत्सव आहे तो अतिशय नाविन्यपूर्ण, अतिशय इनोव्हेटिव्ह अशा स्वरूपाचा असतो आणि म्हणून दरवर्षी आमचा प्रत्येक विद्यार्थी या उत्साहाची अतिशय आतुरतेनं वाट पाहत असतो. धन्यवाद.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, वाशी, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.